जगात चीनचं डिप्सिक अॅप चांगलंच धुमाकूळ गाजवत असताना अमेरिकेने त्या ॲपवर बंदी घातली आहे आणि आता भारत सरकारकडूनही एक आदेश जारी करण्यात आलाय. अनेक सरकारी कर्मचारी त्यांच्या ऑफिसच्या कम्प्युटर आणि लॅपटॉपवर त्याचा वापर करतात. त्यामुळे भारत सरकारचं कॉन्फिडेन्शियल डॉक्युमेंट आणि डेटा धोक्यात येऊ शकतो, असा अर्थ मंत्रालयाने काढलेल्या आदेशात सांगण्यात आलाय. त्यामुळे हे AI tools वापरू नका अशी सूचना सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना देण्यात आली आहे. केंद्र सरकारने काढलेल्या परिपत्रकात म्हटलंय की AI tools सरकारी कम्प्युटर, लॅपटॉप किंवा अन्य डिव्हाइसमध्ये वापर करणं टाळायला हवं. डेटा आणि प्रायव्हसीला प्राधान्य देत हा निर्णय घेण्यात आलाय. कर्मचारी आणि त्यांच्या वैयक्तिक डिव्हाइसमध्ये याचा वापर करू शकतात असं सांगितलंय. भारतात बरेच परदेशी AI app उपलब्ध आहेत, ज्यामध्ये chatgpt, DeepSeek आणि जेमिनीचा समावेश आहे. भारतात मोठ्या प्रमाणात AIचा वापर वाढलाय. लोक त्यांचं काम सहजपणे आणि झटपट करण्यासाठी याचा वापर देखील करतात.